Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
भांडण, झगडा, वादविवाद हा नावाला नव्हता. एकदा कबड्डीचा खेळ सुरू झाला तर अत्यंत शांततेने, जी सुई पडली तरी आवाज येत नसे, एवढी शांतता नाही, एवढी अटीतटीची लढाई असायची. आत्ताचा जर काल बघितला तर नुसते भानगडी, झगडे, वादविवाद आणि आताची बक्षिसं हजारो लाखो रुपयामध्ये आणि त्यावेळची बक्षिसं एक साधा अलारामचं घड्याळ, एक छोटीशी 100-200 रुपयाची ढाल. पण शिस्तबद्धता किती, किती नम्रता. आणि त्यावेळेला आमच्या कर्जत खालापूर कबड्डी संघटनेची पहिली जी स्थापना झाली त्याचे पहिले अध्यक्ष जयराम सालुंके आणि मी गोपाळ शेळके स्वतः जनरल सेक्रेटरी म्हणून होतो.
परंतु प्रत्येक संघामध्ये कबड्डीच्या स्पर्धा प्रत्येक गावात खेळवल्या जायच्या. परंतु ज्या ठिकाणी कबड्डीच्या स्पर्धा असायच्या तर संघामधलीच मुलं कबड्डीच्यामध्ये खऱ्या अर्थाने बघितलं तर आपला खेळ दाखवायचा असतो आणि अशा परिस्थितीमध्ये जी ठेवलेली असतात बक्षिसं, पारितोषिक ठेवलेले असतात, प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक, तर क्रमांकासाठी ते चढावड करून वादविवाद करत असतात. पंचांचं मानत नाही आहेत, आयोजकांना शिवीगाळ करणं, दादागिरी करणं. मग अशा परिस्थितीमध्ये कबड्डीला कुठेतरी गालबोट लागायला लागला.
आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही सर्वांनीच गेले अनेक वर्ष या कबड्डीसाठी प्रयत्न केले. ज्या गावामध्ये कबड्डी नव्हती त्या कबड्डीमध्ये ती कबड्डी तिथे कशी पोहोचवता येईल, काही जर मैदान जर करायचं असेल तर आमच्या तालुक्यातील आमचे जे कमिटी मेंबर्स होते ते मैदान करण्यापासून त्यांना संपूर्ण पंच पुरवण्यापासून मदत करत होते. पण अशा परिस्थितीमध्ये याची जाणीव जे काही खेळाडू आहेत तुमच्या म्हणण्याप्रमाणे त्या 10-5 खेळाडू मुले या कर्जत तालुक्यातील कबड्डी बंद पडण्याच्या मार्गावर आज तुम्ही पाहताय. आणि मी सुद्धा मागच्या काळामध्ये तुम्ही पाहिलं असेल, कोरोनाच्या अगोदर KPL आपल्या कर्जत तालुक्यामध्ये व्हावी यासाठी आम्ही सर्वच कमिटी तालुक्यातील सर्वच कार्यकर्त्यांनी, सर्वच आमच्या कमिटी मेंबर्सनी, सभासदांनी प्रयत्न केले आणि सुंदर अशी KPL या कर्जत तालुक्यामध्ये झाली. त्यामध्ये चांगले सामने झाले. त्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल चांगले खेळाडू त्यामध्ये.
कर्जतमधून कबड्डी खेळ हरवला, वादग्रस्त खेळाडूंमुळे आयोजकांची निराशा. कबड्डी हा लाल मातीतला पारंपरिक मराठमोळा खेळ आता सातासमुद्रापार पोहोचला आहे. अनेक खेळाडूंना या खेळामुळे व्यासपीठ मिळाले असून अनेक जण याच खेळामुळे सरकारी आणि खाजगी सेवेत दाखल झाले आहेत. कर्जत तालुका हा कबड्डीच्या महासंग्रामासाठी ओळखला जातो. तालुक्यात कबड्डीचा वारसा जपणारी अनेक गावे आहेत. पिढ्यानपिढ्या या खेळाला जोपासले गेले आहे. मात्र सीझन सुरू होऊनही कर्जतमध्ये एकही कबड्डी सामन्याचे आयोजन न झाल्याने कबड्डी रसिकांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. कर्जत तालुका कबड्डी असोसिएशन शिस्तबद्ध आणि सांघिक खेळासाठी ओळखली जाते. साधारणपणे दिवाळीनंतर कबड्डी हंगाम सुरू होतो. येणाऱ्या प्रत्येक रविवारी राजकीय नेते अथवा एखाद्या गावातील मंडळाच्या पुढाकाराने सामने आयोजित केले जातात. यासाठी असोसिएशनचीही साथ लाभते. मात्र अलीकडच्या काळात खेळाडूंच्या व्यावसायिकतेचा अतिरेक आणि वादग्रस्त वर्तनामुळे आयोजक आणि असोसिएशन पदाधिकाऱ्यांवर आरोप होऊ लागले आहेत. यामुळे अनेक आयोजकांनी माघार घेतली असून कर्जतमधील कबड्डी संस्कृती लोप पावत चालल्याची खंत व्यक्त केली जात आहे. खेळाडूंमधील वाद, पंचांवर होणारे आक्षेप आणि पाठीराख्यांचा हस्तक्षेप यामुळे कबड्डीचा वारसा संकटात सापडला आहे. कर्जत तालुका कबड्डी असोसिएशनमध्ये अनेक माजी खेळाडू पदाधिकारी आहेत. त्यांच्या काळातील खेळाडूंची नम्रता आजच्या खेळाडूंमध्ये दिसत नाही. काही निवडक खेळाडूंमुळे इतर गुणी खेळाडूंचे नुकसान होत आहे. त्यामुळे नव्या दमाच्या उमद्या खेळाडूंनी पुढे येऊन या समस्येवर उपाय शोधावा अशी मागणी होत आहे. कर्जतमधील कबड्डी रसिक मोठ्या संख्येने आहेत. तरीही बैलगाडा शर्यत आणि क्रिकेट स्पर्धा मोठ्या प्रमाणावर आयोजित केल्या जात असताना कबड्डीला मात्र अवकळा आलेली दिसते. वाढत्या तंट्यांमुळे आयोजकांना आता कबड्डी सामन्यांमध्ये रस उरलेला नाही. कबड्डीच्या उज्ज्वल भविष्यासाठी संवेदनशील नेतृत्व, शिस्तबद्ध आयोजन आणि खेळाडूंच्या वर्तनात सुधारणा याची तातडीने गरज भासते आहे. अन्यथा कर्जतमधील कबड्डी संस्कृती संपूर्णतः हरवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कबड्डीबद्दल प्रेम असणाऱ्या खेळाडू आणि क्रीडा रसिकांनी पुढे येऊन एकत्रपणे कबड्डी जपण्याची गरज आहे.
वास्तविक पाहता 2012, 14, 15, 16 ह्या सालामध्ये कबड्डीला खरोखरच चांगलं महत्त्व या रायगड जिल्ह्यामध्ये कर्जत तालुक्यामध्ये कबड्डीवरती महत्त्व प्राप्त झालं होतं. परंतु तालुक्याच्या स्पर्धा असू द्यात, जिल्ह्याच्या स्पर्धा असू द्यात, कबड्डीमध्ये कर्जत तालुक्याचं नेहमी नाव गाजलेलं असायचं. परंतु कबड्डी असा हा खेळ आहे, कबड्डीमध्ये खेळत असताना कबड्डीच्या संघामध्ये, कबड्डीच्या स्पर्धेमध्ये पंच आणि पंचांना दिलेली वागणूक खेळाडूंकडनं ही खरोखर अत्यंत चुकीची असते ना. अशा परिस्थितीमध्ये पंच मिळत नाहीत आणि कबड्डीच्या खेळामध्ये पूर्वीचा काळ वेगळा होता, परंतु आताच्या काळामध्ये कबड्डीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कबड्डी खेळामध्ये एखादा मुलगा जर खेळला तर त्याला शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये सुद्धा प्रावीण्य मिळवलं जातं. आणि अशा परिस्थितीमध्ये कबड्डीच्या खेळामध्ये चांगल्या कुटुंबातली, चांगल्या घरातली चांगली मुलं, उच्च शिक्षित मुलं हे कबड्डीला आता महत्त्व देत होते. आणि हे देत असताना कबड्डीच्या स्पर्धा भरत असताना कबड्डीच्या स्पर्धा भरवणं म्हणजे आर्थिक आलंच, परंतु प्रत्येक संघामध्ये कबड्डीच्या स्पर्धा प्रत्येक गावात खेळवल्या जायच्या. परंतु ज्या ठिकाणी कबड्डीच्या स्पर्धा असायच्या तर संघामधलीच मुलं कबड्डीच्यामध्ये खऱ्या अर्थाने बघितलं तर आपला खेळ दाखवायचा असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये जी ठेवलेली असतात बक्षिसं, पारितोषिक ठेवलेले असतात, प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक, तर क्रमांकासाठी ते चढावड करून वादविवाद करत असतात, पंचांचं मानत नाही आहेत, आयोजकांना शिवीगाल करणं, दादागिरी करणं. मग अशा परिस्थितीमध्ये कबड्डीला कुठेतरी गालबोट लागायला लागला. आणि मी अधिकृत कबड्डीचा तालुका अध्यक्ष कागदोपत्री धर्मादायकडे नोंदणी असलेली आपली कर्जत तालुक्याची असोसिएशन, परंतु मागच्या कालखंडामध्ये कबड्डी बंद पडली. बंद पडल्याच्या नंतर पुन्हा कार्यकारिणीमधले काही मंडळी आली आणि त्यांनी सांगितलं का आम्ही सुरू करतो, परंतु त्यांनीसुद्धा मोजक्याच सामने त्या ठिकाणी भरवले आणि पुन्हा ती 2-3 वर्ष कबड्डी बंद अवस्थेत दिसते. आता परिस्थिती अशी आहे की या रायगड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत कबड्डीची रायगड जिल्ह्याची निवड चाचणी अद्याप कर्जतला कधी झालेलीच नाही. परंतु अलीकडच्या कालखंडामध्ये तुम्हीसुद्धा कबड्डीच्या संदर्भामध्ये तळमळ व्यक्त केली, तुम्हीसुद्धा कबड्डीला चांगलं स्थान देण्यासाठी तुम्ही प्रामाणिकपणे तुमच्या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून तुम्ही प्रयत्न करताय. सगळ्यांचीच त्या ठिकाणी कबड्डी शौकीनांची इच्छा आहे की कबड्डीला पुन्हा पुनर्जीवन मिळावं. आणि हे नक्कीच आहे की मला कौतुक वाटतं की कर्जत तालुक्यामध्ये कबड्डीच्या स्पर्धा होत असताना नेहमी आम्ही शिस्त कशी असावी आणि नेहमी शिस्तीला आपण प्राधान्य दिलं. कधीही कुठल्या संघाला, कुठल्या खेळाडूला पाठीशी घालण्याचं आपण त्या ठिकाणी कधी काम केलं नाही. परंतु अलीकडच्या कालखंडामध्ये या ठिकाणी पुन्हा एकदा आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी यजमानपद रायगड जिल्हा कबड्डी निवड चाचणी 2025 ही कर्जतला पोसरी या ठिकाणी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून फेब्रुवारीमध्ये होत आहेत. आणि मी सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करेन की पुन्हा एकदा या कबड्डीला पुनर्जीवन देण्यासाठी रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या माध्यमातून निवड चाचणीला रायगड जिल्ह्यामधनं जवळपास 200च्या आसपास संघ या ठिकाणी रायगड जिल्ह्यातनं पुरुष गट आणि महिला गटामधून या ठिकाणी खेळवले जाणार आहेत. आणि त्याच्यामधनं एक संघ या ठिकाणी तयार करून तो फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये महाराष्ट्राची कबड्डीची निवड चाचणी त्या ठिकाणी होणार आहे. एक चांगला या रायगड जिल्ह्यामधला एक संघ या ठिकाणी राज्याला खेळायला जाणार आहे आणि त्याचं या ठिकाणी त्यांनासुद्धा प्रॅक्टिस करण्यासाठी कर्जतलाच ती स्पर्धा रायगड महाराष्ट्र राज्याची यशस्वी करण्यासाठी आपला संघ या ठिकाणी त्या ठिकाणी कामगिरी बजावणार आहे. मी सगळ्या कर्जत तालुक्यामधील, खालापूर तालुक्यामधील, या ठिकाणी मतदारसंघामधल्या सगळ्या कबड्डी शौकीनांना आणि संघांना विनंती करेन की फेब्रुवारीमध्ये होणारी जी कबड्डीची निवड चाचणी रायगड जिल्ह्याची कर्जत तालुक्यामध्ये प्रथम होत आहे, तिला आपण त्या स्पर्धेत भाग घेण्यासाठी सराव करावा आणि पुन्हा एकदा कर्जत तालुक्यातली जी कबड्डी आहे तिला आपण पुनर्जीवन देण्यासाठी मी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे, असं मला या ठिकाणी वाटतं आहे.
कबड्डीविषयी जर सांगायचं असेल तर कर्जत तालुक्यामध्ये कबड्डी हा खेळ खरोखरच चांगला खेळ होता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कबड्डी खेळासाठी सर्व हौशी खेळाडू, हौशी प्रेक्षक या कर्जत तालुक्याला लाभले होते. आणि या कर्जत तालुक्याने रायगडमध्ये नव्हे तर पूर्ण राज्यामध्ये हे कर्जत तालुक्याचं नाव आपल्या या काही गुणवंत खेळाडूंनी पुढे नेलं होतं. पण कर्जत तालुक्यामध्ये आम्ही जेव्हा कबड्डीचे सामने भरत होतो तर सर्व त्यामध्ये तालुक्यातील सर्व कमिटी मेंबर्स असतील, सर्व सभासद असतील, सर्व हौशी प्रेक्षक असेल, यांच्या माध्यमातून आम्ही कर्जत पूर्ण तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये काही आयोजकांना विनंती करून हे कबड्डीचे सामने भरत होतो. त्या परिस्थितीमध्ये सामने भरत असताना या कर्जत तालुक्यामध्ये प्रत्येक रविवार असा होता का तो एक रविवारसुद्धा फुकट जात नव्हता. आणि या कर्जत तालुक्याला मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे 120 संघ रजिस्टर झाले होते. अशा चांगल्या पद्धतीने या कर्जत तालुक्यामध्ये कबड्डीचा प्रसार होत असताना काही गावामधल्या आयोजकामध्ये जेव्हा कबड्डी सामने भरत असताना काही खेळाडूंच्या चुकीमुळे, काही खेळाडूंच्या स्पर्धेमुळे, काही संघाच्या स्पर्धेमुळे हे कबड्डी बंद होण्याच्या मार्गावर आता तुम्ही पाहताय. आज जर बघितलं असेल, आयोजक जेव्हा स्वतः खर्च करून कबड्डी सामने भरत असतो, अशा परिस्थितीमध्ये तो खेळाडूला एक व्यासपीठ म्हणून देऊन देण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपल्या कर्जतचा खेळाडू चांगला जिल्हास्तरावर गेला पाहिजे, राज्यस्तरावर खेळला पाहिजे, त्याचं नाव चांगलं झालं पाहिजे. आणि आपण पाहिलं असेल आपल्या या कर्जत तालुक्यातून अजून खेळाडू घडले. आज या कर्जत तालुक्यामध्ये मिडलाईन सारखा संघ आज राज्यात नाव कमवतोय, जिल्ह्यात नाव कमवतोय आणि आपले काही खेळाडू आपल्या ग्रामीण भागामध्ये कबड्डी होत नाही म्हणून ते त्या मिडलाईनमध्ये जॉईन झालेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही सर्वांनीच गेले अनेक वर्ष या कबड्डीसाठी प्रयत्न केले.
ज्या गावामध्ये कबड्डी नव्हती त्या कबड्डीमध्ये ती कबड्डी तिथे कशी पोचवता येईल? काही जर मैदान जर करायचं असेल तर आमच्या तालुक्यातील आमचे जे कमिटी मेंबर्स होते ते मैदान करण्यापासून त्यांना संपूर्ण पंच पुरवण्यापासून मदत करत होते. पण अशा परिस्थितीमध्ये याची जाणीव जे काही खेळाडू आहेत तुमच्या म्हणण्याप्रमाणे त्या 10-5 खेळाडू मुले या कर्जत तालुक्यातील कबड्डी बंद पडण्याच्या मार्गावर आज तुम्ही पाहताय. काही खेळाडूंना काही आयोजक काही समजून सांगत असताना सुद्धा ते ऐकत नाहीत आणि त्या कबड्डीमध्ये कसं मिठाचा खडा टाकून ती कबड्डी कशी बंद होईल, तिथे कशा कसा धिंगाणा होईल, तिथे कसं नाव खराब होईल, अशा परिस्थितीचं काही काही खेळाडू ते जाणून बुजून करत होते. आणि मी सुद्धा मागच्या काळामध्ये तुम्ही पाहिलं असेल, कोरोनाच्या अगोदर KPL आपल्या कर्जत तालुक्यामध्ये व्हावी यासाठी आम्ही सर्वच कमिटी तालुक्यातील सर्वच कार्यकर्त्यांनी, सर्वच आमच्या कमिटी मेंबर्सनी, सभासदांनी प्रयत्न केले आणि सुंदर अशी KPL या कर्जत तालुक्यामध्ये झाली. त्यामुळे चांगले सामने झाले. त्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल चांगले खेळाडू त्यामध्ये त्यांनी त्यांचं त्यांचं जी त्यांच्या अंगातली कला आहे ती दाखवली. आज आपल्या कर्जत तालुक्यामधील काही खेळाडू आज मला वाटतं प्रो कबड्डीमध्ये सुद्धा खेळताना तुम्ही पाहिले. म्हणजे असं सुद्धा आमच्या सर्वांचाच एक आम्हाला वाटत होतं की आपल्या कर्जत तालुक्यातले कबड्डीचे खेळाडू चांगल्या स्तरावर जावेत, कर्जत तालुक्याचं नाव त्यांनी जिल्ह्यात नव्हे तर राज्यात कमवावं अशी आमची इच्छा असून सुद्धा काहीच्या खेळाडूंच्या चुकीमुळे हे सामने आज तुम्ही तालुक्यात पाहताय आज बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. आणि आज सुद्धा आम्ही आज तुमचं तुम्ही अभिनंदन करतो की अनेक वर्ष आम्ही सुद्धा गप्प होतो की आयोजक कबड्डी सामने भरवतो, इतका खर्च करतो आणि नंतर तिथं कुठेतरी काही खेळाडूंच्या चुकीमुळे त्यांना शिवीगाळ ऐकायला लागते किंवा त्यांची ती कमिटी असते तालुक्याची, त्या तालुक्याला सुद्धा शिवीगाळ ते काही लोक करतात. आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्यासारखे काही लोक काही ठिकाणी अनेक क्रीडाच्या क्षेत्रामध्ये आम्ही कुठल्याही चांगल्या पदावर आहोत. अनेक खो खोच्या असेल, तुमचा कराटे असेल, अनेक पदावरती आम्ही काम कार्यरत आहोत. पण कबड्डीमध्ये आमचं एक विशिष्ट प्रेम आहे आणि या कबड्डीमध्ये विशिष्ट प्रेम असल्यामुळे कबड्डीमध्ये आम्ही जास्त लक्ष टाकलं होतं. त्यामध्ये खोपोलीचे काही आमचे त्यामध्ये कदम सर असतील, म्हात्रे सर असतील, कर्जतमधले आमचे सर्वच प्रमुख आमचे पदाधिकारी असतील, या सर्वांनी कबड्डी कशी वाढावी यासाठी प्रयत्न केले. पण अजून पाहिलं असेल हे काम करत असताना आज तुमची बातमी मला वाटतं आली आणि आमची सर्वांचीच फोनद्वारे काय माझी चर्चा झाली आणि पुन्हा एकदा या तालुक्याला कबड्डीचं महत्त्व परत प्राप्त व्हावं यासाठी आम्ही सर्व चर्चा केलेली आहे. आणि थोड्या दिवसामध्ये आम्ही सर्व कमिटी मेंबर्स एकत्र बसून, सर्व सभासद एकत्र बसून यावर आम्ही निर्णय घेणार आहोत. आणि पुन्हा एकदा या तालुक्यामध्ये जे काही गुणवंत खेळाडू आहेत त्या गुणवंत खेळाडूंना कशी संधी आणि कशी व्यासपीठ मिळेल, कसं मैदान मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि भविष्यामध्ये आम्ही या लवकरात लवकर तुमच्या बातमीने खरोखर आम्हाला एक चांगल्या प्रकारे तुम्ही.
कबड्डी हा खेळ एक प्रकारे मर्दानी खेळ आहे. कबड्डीचे सामने भरवण्याचा मला जबरदस्त शौक माझ्या ऐन जवानीमध्ये होता. मग मी स्वतःचे किरवली न्यू बजरंग क्रीडा मंडळाचा खेळाडू जरी असलो तरी मी वदपला कबड्डीचे सामने भरवायचो. मी स्वतः खेळाडूंना प्रोत्साहन म्हणून मी खडसुंडी तांबाटीला कबड्डीचे सामने भरवायचो. आणि त्यावेळेला कबड्डीचे 64 64 संघ भाग घ्यायचे, जागा मिळायची नसे. म्हणजे एवढे गावामध्ये गावागावामध्ये संघ झाले होते आणि खेळाडूंच्या एकमेकांच्या जबरदस्त गावोगाव वळखी झाल्या होत्या. त्याच्यामधून शिस्तप्रिय खेळाडू निर्माण होत होते. भांडण, झगडा, वादविवाद हा नावाला नव्हता. एकदा कबड्डीचा खेळ सुरू झाला तर अत्यंत शांततेने, जी सुई पडली तरी आवाज येत नसे, एवढी शांतता आणि एवढी अटीतटीची लढाई असायची. आत्ताचा जर काल बघितला तर नुसते भानगडी, झगडे, वादविवाद आणि आताची बक्षिसं हजारो लाखो रुपयामध्ये आणि त्यावेळची बक्षिसं एक साधा अलारामचं घड्याळ, एक छोटीशी 100-200 रुपयाची ढाल. पण शिस्तबद्धता किती, किती नम्रता. आणि त्यावेळेला आमच्या कर्जत खालापूर कबड्डी संघटनेची पहिली जी स्थापना झाली त्याचे पहिले अध्यक्ष जयराम सालुंके आणि मी गोपाळ शेळके स्वतः जनरल सेक्रेटरी म्हणून होतो. त्याच्यामध्ये राम बैलमारे, वासुदेव बैलमारे, प्रभाकर बडेकर आणि ते पाटील म्हणजे वदपचे अशी मंडळी होती. पण त्याचं नियंत्रण, कंट्रोल ह्या 64 संघावर होतो. आम्ही ज्यावेळी क्रीडांगणामध्ये जायचो आणि हजर राहायचो त्यावेळी जसे का आम्ही मंत्री महोदय आलोत असे स्वागत आमच्याकडे आमच्या बाबतीमध्ये खेळाडू वर्ग करायचा आणि आमच्या शब्दाला धार होती. आम्ही 3-3 वर्षे, एक एक वर्षे, एक एक महिना खेळाडूला बाद करायचो आणि तो जसं का परका खेळाडू एकदा बाद केल्यानंतर त्याच्याकडे कोण ढुकून बघत नव्हतं आणि खेळाडू आणि ते संघसुद्धा आमचे मानत होते. आता बघा तर चाकू, सुऱ्या, भांडण, मारामारी, झगडे आणि रात्रीचे 5च्या 6च्या पुढे सामने सुरू करतात. रात्रभर कोण जागेल? आमच्याकडे त्या आमच्या वेळेला त्यावेळेस नव्हतं. सकाळी एकदा 8ला सामना सुरू झाला आणि थोडा का 10-15 मिनटं जरी एखादा संघ आला तर लगेच आम्ही बात करत होतो. आणि सकाळी 8ला सामने सुरू झालेले ते बरोबर संध्याकाळी 6 वाजता, 8 वाजता त्यावेळेला सामने संपायचे. आणि त्यावेळचे खेळाडूसुद्धा किती एकशे एक काय आदरायुक्त. मग ते नवजवान क्रीडा मंडळ पाशाने कोशाण्याचे जे खेळाडू होते, मनोहर ठोंबरे होते, पोशीरचे बबन खंबाले होते, डिक्सलचे काशीनाथ पाटील होते, अनंत पष्टे होते, किरवडीचे आमचे शांताराम बडेकर, दत्तूमामा श्रीखंडे होते आणि इकडं वसंत मेनमिने चिंचवली संघाचे खेळाडू होते. एकशे एक खेळाडू का त्यांना एक आदरयुक्त त्यांच्या बाबतीमध्ये बोलायचं. आणि आमच्या खेळाडूंचं एवढं स्वागत गावामध्ये होतं की आम्हाला ती डबा जेवणाचा न्यायला लागत नव्हता. गावातले लोक आमच्याकडे जेवायला या, आम्ही जेवण करतो, अशा प्रकारची पद्धत असायची. आणि हा खेळ एक मर्दानी खेळ असल्यामुळे तो संघ एकदा न्यू बजरंग क्रीडा मंडळ किरवडी विरुद्ध जर यशोदब क्रीडा मंडळ लागली किंवा न्यू बजरंग क्रीडा मंडळ विरुद्ध जय हनुमान पोशीर संघ जर लागला तर गावाच्या गावात त्या त्या खेळाडूंच्या कबड्डी संघाच्या पाठीमागं बघायला यायची. पण भांडण, झगडा, वाद विवाद नव्हता, आदराची भावना होती. आजही आम्हाला असं वाटतं का त्या जे ज्येष्ठ खेळाडू आहेत, जे उरले सुरले जे आहेत त्यांना एकत्र बोलवावं, त्यांचं स्नेहसंमेलन घ्यावं आणि आनंदाने त्यांचा सत्कार करावा. पण हे असं काही घडतच नाही. आता जी कबड्डी संघटना होती त्याच्यामध्ये राजकारणामध्ये ते विलीन गेले. कोण गेला राष्ट्रवादीमध्ये, कोण अध्यक्ष गेला शिवसेनेमध्ये, कोण घरीच बसला आणि कुणाचा कुणाला पाय पुस नाही आहे, कोण कुणाचा ऐकत नाही. त्याच्यामुळं दुःख होतं. या कबड्डी संघटनेमुळे अनेक खेळाडूंना कंपनीमध्ये डिमांड आला. माझ्यासारखा साधा खेळाडू मला अंबरनाथची जी स्वस्तिक कंपनी आहे त्याच्यामध्ये आम्हाला घेतलं होतं. तानाजी श्रीखंडे जे आशानेचे होते त्याला स्वस्तिकमध्ये घेतले होते. वसंत पवारसारखी मंडळी खेळाडू होती, किंवा शिंदे होते, ते त्यांना मॉस्कोमध्ये घेतले होते. आणि पंचांचा निर्णय हा अंतिम मानला जाईल. भांडण, झगडा, वादविवाद नव्हता. पंचांना देवासमान मानलं जात होता. एकदा पंचांनी शिट्टी मारली ना, आऊट बोलला तर कोणीही उलट बोलत नव्हता. आता पंचांच्यावर धावतात, पंचांना मारतात, त्याच्यामुळे पंचगिरी करायला कोण मागत नाही, याचं दुःख होतो. आणि आता सामनेही भरत नाही, कोण प्रोत्साहन देत नाही, त्याच्यामुळे दुःख होतं आम्हाला.